गोंदवले बुद्रुक येथील अल्पवयीन युवतीच्या आत्महत्येस कारणीभूत असलेला आरोपी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या प्रयत्नांमुळे पोलिसांच्या हाती लागला. साताऱ्यातून आपल्या नातेवाईकांकडे सांगलीला तो अधूनमधून येत जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आपले पथक तयार करून सांगलीला पाचारण केले. आमदार jaykumar गोरे यांच्या गाडीने दोन तरुणांना उडवलेली केस हाताळत असताना देखील गोंदवले येथील अल्पवयीन युवतीच्या आत्महत्येची घटना समजल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी याही घटनेला गांभीर्यानं घेत समय सूचकता दाखवत तांत्रिक गोष्टींच्या आधारे संशयित आरोपीचे लोकेशन मिळवले. त्यानुसार अचानकपणे छापा टाकून सांगलीमधून त्यास ताब्यात घेतलं. रात्री पोलीस कोठडीत ठेवून त्यास रविवारी दहिवडी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. गुन्ह्याचे गांभीर्य जाणून घेत दहिवडी न्यायालयानं त्यास 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. PSI Mote यांच्याकडून हा तपास त्यांनी स्वतःकडे घेऊन न्यायालयाकडून सदर आरोपीसाठी 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळवली आहे. बदलापूर घटनेच्या अनुषंगानं राज्यातील वातावरण गरम असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी गोंदवले येथील अल्पवयीन युवतीच्या आत्महत्येच्या तपासाकामी दाखवलेलं प्रसंगावधान, तत्परता सराहनीय आहे. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्याबद्दलचा विश्वास जनमानसात अधिकाधिक वाढत चालला आहे.